मी जळगावमधल्या एका गावातील महिलेला तिचं सरपंचपद थेट सर्वोच्च न्यायालयानं बहाल केलंय. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निर्णय फिरवत विचखेड्याच्या मनीषा पाटील यांना न्याय दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या या निर्णयाची संपूर्ण देशभर चर्चा सुरू आहे. बघूया.
ही दृश्य आहेत जळगाव जिल्ह्यातल्या विचखेडा गावच्या मनीषा पानपाटील यांच्या घरातली. मनीषा यांच्या घरात आनंदोत्सव साजरा केला जातोय. ऐन नवरात्र उत्सवात मनीषा यांच्या लढ्याला मोठं यश आलंय. गावातल्या पुढाऱ्यांनी मनीषा यांना सरपंच पदावरनं हटवलं होतं. मात्र मनीषा यांनी सरपंच पद मिळवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा दिला आणि 2.5 वर्षांच्या संघर्षानंतर सरपंच पद पुन्हा मिळवलं. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून बांधलेल्या घरात मनीषा राहत असल्याचा आरोप करत काही ग्रामस्थांनी त्यांच्या विरोधात तक्रार केली होती. या तक्रारीनंतर त्यांना सरपंच पदावरनं हटवण्यात आलं होतं. सरकारी जमिनीवर मनीषांनी घर बांधल्याची ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. जिल्हाधिकाऱ्यांकडून मनीषा पाटील यांचं सरपंच पद रद्द करण्यात आलं. विभागीय आयुक्तांकडूनही जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय कायम ठेवण्यात आला. mumbai हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं मनीषा यांच्या विरोधात निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाकडनं मनीषा यांचा दावा मान्य करण्यात आला. सरपंच पद पुन्हा एकदा बहाल करण्याचे सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिले.
गावाचा विकास करण्यासाठी मला ते परत 2-2.5 वर्ष मिळायला पाहिजे आणि गावाचं सुरळीतपणे काम चालू चालू करेल आता.
महिला सरपंचाला पदावरनं काढून टाकण्याचा आदेश रद्दबातल करून सर्वोच्च न्यायालयानं महिला सक्षमीकरणाला विरोध करणाऱ्या मानसिकतेचे कान टोचले आहेत.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने अपात्रतेचे सर्व आदेश रद्द करून त्यांना सरपंचपद पुन्हा बहाल केले आहे. सदर निवाड्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने महिला सक्षमीकरणाचे धोरण संपूर्ण देश राबवित असताना व लिंगभेद न मानता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे हा उद्देश सफल करण्याकरता संपूर्ण देश प्रयत्न करीत असताना असा निकाल हा अनाकलनीय असल्यामुळे यापुढे सदर निकालाचे दूरगामी परिणाम होतील.
महिला सरपंच गावासंदर्भातला निर्णय घेईल आणि तिच्या आदेशांचं पालन करावं लागेल हे वास्तव ग्रामस्थ सहन करू शकले नाहीत. महिला सक्षमीकरणासाठी निर्णय घेऊन चालणार नाही, तर त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी देखील समाजाची मानसिकता बदलण्याची गरज निर्माण झाली आहे. वाल्मिक जोशी, Zee 24 तास, जळगाव.
Zee 24 Taas.